तर नमस्कार मित्रांनो, मी पुण्याहून आजच आलो आणि आज येऊन डायरेक्ट कन्नडला आलोय. तर कन्नडला आमच्या मावस बहिणीचं लग्न आहे.
आणि तुम्हाला एक टास्क आहे, तुम नाही तुम तुम्हाला सगळ्यांना एक टास्क आहे पहिले की हे आम्ही किती जण, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, याचं तुम्हाला माहिती आहे.
हा चार पाच सहा हा हा
तर आमच्या सहापैकी तुम्हाला ओळखायचं की कोणाचं युट्यूब चॅनल नाहीये. हा ते ओळखा आता.
हा ही एक गोष्ट आहे.
एका जणाचं युट्यूब चॅनल नाहीच आहे, म्हणजे त्यांना आयुष्यात युट्यूबचं तोंड बी पाहिलेलं नाहीये आणि युट्यूबचा लोगो कसा असतो त्याला दाखवले चार ऑप्शन, तर ते चुकीचंच निवडत, एवढी गॅरंटी मला.
हा तर यातला ओळखायचा आहे. तर हे बघा, आता सध्या इकडं असं आहे, जेवायची थोड्या वेळात व्यवस्था होणार आहे. आणि आमची यूट्यूबची गँग सगळी आलेली आहे लग्नाला. कन्नडला लग्न आहे. मी सकाळी येतानाच म्हणजे किती अकरा वाजता निघालो असेल आणि अकरा वाजता निघून मग इथं मला संभाजीनगरला यायला जवळपास किती चार चारच वाजले असतील. आणि चार वाजल्यानंतर मग इथून पुढं तिथून देवगिरी किल्ला, देवगिरी किल्ल्याहून वेरूळ, वेरूळहून ह्याला आलो कन्नडला. आता लग्नाच्या हळदीचा कार्यक्रम सुरू आहे. तर हा कार्यक्रम बघा, आता मी बाकीचं तुम्हाला दाखवतो. हा मागा माझा भाचा आहे शिवराज, हॅलो कर. हा हा भाचा आहे माझा.
इथं आतमध्ये पोहोचल्यानंतर हळदीला सुरुवात झालीच होती आणि सगळे म्हणजे नवरदेव नवरी दोघं पण स्टेजवर आले होते. आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम जरा चांगला आणि प्रशस्त होतो कुठे मंगल कार्यालयात, त्या पद्धतीने सगळी अरेंजमेंट करण्यात आली होती. बघा सगळ्या पिवळ्या खुर्च्या, सगळ्या महिलांनी पिवळ्या साड्या वगैरे परिधान केलेल्या होत्या सगळ्या.
बस बस बस, एवढं नको घेऊ.
हे बघा इथं हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू झालेला होता. ही आहे नवरी पल्लवी. आणि ह्या मंगल कार्यालयात म्हणजे छानच व्यवस्था होती सगळी एकंदरीत. आणि हळदीच्या कार्यक्रमाला गाणे खूप मस्त लावलेले होते, डी जे चांगला होता, पण आता ते ऐकवता येत नाही कारण कॉपीराईट बसतं. इथं ओम आणि सानवी, सानवीला घेतलेलं होतं ओमदादानं. आणि हे बघा ते व्हिडिओ चालू होते करणं, मी पण तिथंच होतो. तर ते गाणं चालू असल्यामुळं सानवीचे हात बघा, तिला खूपच आवड आहे डान्स करायची. थोडाही आवाज आला की ती डान्स करायला लागते. तर फार म्हणजे हे बघा इथं सुदर्शन आणि यांनी हळद लावली आता. तर आता मी जाणार आहे हळद लावायला. हळदीचा कार्यक्रम खूप मस्त, मजा आली खूप म्हणजे हळदीच्या कार्यक्रमाला. डी जे वगैरे असल्यामुळं खूप मस्त होता.
काय माने
हे बघा खूप सुंदर दिसत होती पल्लवी. तर सगळं हे झालंय
काय नाव टाकायचं त्याच्यावर?
हळदीचं. ते फोटो फोटोसाठी पुन्हा मला डबल सांगितलं एकदा लावायला हळद. आणि हे इथं आता ओम लावतोय.
गाण्याचा आवाज खूप मस्त होता, मस्त म्हणजे एन्जॉयमेंट झालं खूप छान. आणि अशा कार्यक्रमात खरं म्हणजे लग्नच एक माध्यम असतं की सगळे एकत्र येतात आणि हे करतात, सगळे एन्जॉय करतात. ही इथं आई, आता आई आणि नाना हळद लावतील पल्लवीला. इथं नीता ही माझी मोठी बहीण, म्हणजे माझ्यापेक्षा लहानच आहे, आणि आई आणि नाना, म्हणजे आम्ही सगळेच एकत्र आलो या लग्नाला. आणि आमची मित्रमंडळी पण आली होती जालन्याचे सगळेच. तर छान एकदम हळदीचा कार्यक्रम झाला. आमच्या मावस बहिणींपैकी एकच राहिली जी जिचं लग्न राहिलं होतं. बाकी माझ्या दोन्ही बहिणींचं तर लग्न झालेलंच आहे. ही इथं ओम आणि आपले हे सुदर्शन आणि सानवी. ओम आणि मी खूप मस्त डान्सचा मजा घेतला. फक्त मीच पिवळं काही घातलेलं नव्हतं, मला इथे जाणवलं तिथं, बाकी सगळ्यांनी घातलेलं होतं. माझ्या लक्षात नाही आलं हळदीसाठी आपण एक कुर्ता वगैरे घ्यायला पाहिजे होता माझ्याकडे, पण मी आणला नाही तो. आणि हे सगळे एन्जॉय करायला लागले डान्सला. नवरी पण होती इथंच. तर मजा आली या हळदीच्या कार्यक्रमात. आता हे गाण्याचा मी आवाज नाही ठेवला कॉपीराईटमुळं. तर असा एकंदरीत कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर मग हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही आलो जेवायला.
कोणती?
जेवायला खूप छान होतं. वरण, एक भाजी होती, भात, पोळी आणि पोळी म्हणजे चपाती, आणि स्वीटमध्ये जिलेबी पण होती.
नाही, इकडंच इकडंच आहे. हा हा.
मस्त जेवण केलं आम्ही. ओम सगळ्यांना सांगत होता काय काय जेवायला. आणि त्यानंतर मग झोपलो आम्ही. सक
तर मित्रांनो, सकाळी इथं खूप जास्त थंडी आहे कन्नडमध्ये आणि आमची व्यवस्था चांगली होती. हे मंगल कार्यालय पण खूप छान आहे. म्हणजे एवढे लोक होतो आम्ही रात्री, पण सगळ्यांची व्यवस्था चांगली केलेली होती, त्यामुळं काही वाटलं नाही. आणि आता आंघोळ करायची, पण पाणी पण एवढं थंड आहे, पण आहे म्हणावं गरम पाणी. तर हे बघा, हे असं व्यवस्था होती. हे आमचा सूरज माने आणि हे मंगल कार्यालयातला हॉल आहे.
तर मित्रांनो, आंघोळ करून आता रेडी झालो आहे. आणि हे बघा आमची गँग, सोनू, आम्ही सगळ्यांनी इथं आंघोळीची व्यवस्था होती, सगळे आंघोळ झाले आता. तर आता नाश्त्याची सुरुवात होईल थोड्या वेळात.
मस्त आता फ्रेश झालोय, थोडासा नाश्ता पाहिजे, मग एकदम निवांत. लग्न लागेपर्यंत काही टेन्शन नाही.
हे बघा, हे एकदम छान रिसॉर्ट आहे. तर असं आहे सगळं.
नाही नाही.
हे बघा, आता एकंदरीत ही सकाळी सकाळची लग्नाची तयारी सुरू आहे आणि साडेबारा वाजता लग्न आहे. हे बघा, बाहेर गणपती बाप्पा आहे आणि बाकी आतमध्ये खुर्च्यांचं सगळं सेटअप चालू आहे. पुढचं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगतोच. तोपर्यंत बाय.